सोमा भाऊ, आपलं ब्रीद वाक्यच आहे की अचूक सल्ला, योग्य मार्गदर्शन.
मित्रांनो, पाऊस पडलाय, कपाशी लागवड सुरू झाली, बघू शकताय तुम्ही. पैसा वसूल, पैसा वसूल, पैसा वसूल. कोण कोण करणार पैसा वसूल? पैसा वसूल ब्रँड पण आहे, धनदेव सुद्धा आहे. कोणला धन करायचं का धन, या बोंडामधून ढवळ ढवळ धन निघणार आहे. सुपर क्वाट पण आहे बरं का, सुपर क्रॉट जबरदस्त व्हरायटी, खूप मागणी. पण खेळायची बरं का मित्रांनो, कबड्डी पण खेळायची कबड्डी. त्यानंतर सत्तर सदुसष्ट सुद्धा आहे, बघू शकताय. असे भरपूर वाण आहे. आज आपण ह्या दुकानामधून मस्त खरेदी केलेली आहे कापसाची. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yash Goat Farm and Seeds या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे सात जून आणि सात जूनला वरुण राजाचे पावसाचे चांगल्या पद्धतीत आगमन होत असते, पावसाला सुरुवात होत असते आणि यंदाच्या पावसाळ्यामध्ये, यंदाच्या ह्या सीझनमध्ये सीझन चालू झालेला आहे. आता आपल्या कपाशीच्या लागवडी करायच्या असन, तुरीच्या लागवडी करायच्या असन, विविध प्रकारचे आपले शेतीचे कामधंदे आता चालू झालेले आहे. आता त्याच पद्धतीत आपण आजचा हा व्हिडिओ बनवतो. मी पण एक शेतकरीच आहे आणि मला सुद्धा यंदा एक दोन अडीच तीन एकर कपाशीचा प्लॉट बनवायचा आहे. त्याच्यासाठी कोणत्या कपाशीचं वाण निवडलं पाहिजे, कोणत्या तुरीचं वाण निवडलं पाहिजे, त्यासाठी मी आलेलो आहे पेस्ट कॉर्न्स ॲग्रो क्लिनिक रस्तापूर या दुकानामध्ये. आमच्या मित्राचं दुकान आहे आणि इथं आहे आमचे मित्र प्रवीण सावंत सर. आज आपण यांच्याशी चर्चा करून कुठला वाण निवडायचा काय हे मी तुम्हाला सविस्तर लाईव्ह दाखवतो.
नमस्कार.
तर आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सालाबाद प्रमाणे यंदाही तुम्ही आम्हाला योग्य मार्गदर्शन करता हीच अपेक्षा मी तुमच्याकडून ठेवतो. इथून मागे तुम्ही आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. कपाशी असो, तूर असो, त्यानंतर त्याच्यावर विविध पडणारे रोग असो, कुठली फवारणी करायची, कुठलं औषध वापरायचं जेणेकरून आमचं नुकसान पण नाही झालं पाहिजे. आणि त्याच प्रमाणे सालाबाद प्रमाणे यंदाही कापसाचं तुरीचं सीझन आलेलं आहे. तर काय सांगू शकताल आणि कसं मार्गदर्शन करताना आम्हाला तुम्ही सुरुवातीला कपाशीमध्ये सांगा.
सोमा भाऊ, आपलं ब्रीद वाक्यच आहे की अचूक सल्ला, योग्य मार्गदर्शन.
हम्म
आपण कुणालाही आपण फसवेगिरी करत नाही, आपण एकदम योग्य मार्गदर्शन करतो. कपाशी बियाण्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं, आज सात जून तारीख आहे. लागवडीचा हा पिरियड एकदम मोसमी हा आहे. पंधरा तारखेपर्यंत कपाशी लागवड होता होईल तेवढी झालीच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला उत्तम प्रकारचे बियाणे एकदम तुम्हाला सांगतो, युएस ॲग्रीसीडचे सत्तर सदुसष्ट हा वाण आहे आपल्याकडं, एकदम बेस्ट क्वालिटी आणि हा कापूस वेचणीला सोपा, एकदम भारी.
हम्म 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 नाही, आता सरासरी आता मी इथं बघतोय भरपूर कापसाचे पुडे आहेत.
त्या हो हो
आता हे शॉर्टकटमध्ये सगळ्या व्हरायट्या सांगा आणि याच्यातून चॉईसेबल एक दोन एक व्हरायट्या मला तुम्ही द्या.
बरोबर आहे. आपल्याकडे जवळजवळ चौदा ते पंधरा प्रकारच्या क- क- कपाशी व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हा,
त्यात जर झालं तर सत्तर सदुसष्ट कबड्डी, पैसा वसूल, त्यानंतर ही मैकोची धनदेव, त्यानंतर महिकोची ही त्र्याहत्तर सदुसष्ट आहे, त्यानंतर ही अ, मोक्ष आहे, ही सुपरकॉट आहे, ही राशीची तीनशे शहाऐंशी मॅजिक आहे, ही पंचगंगाची पोलारिस आहे, कोहिनूर सीडची ही महागुण म्हणून व्हरायटी आहे, ही एकदम बेस्ट ही पण.
महागुण
आणि ही पैसा वसूल इमेज क्रॉप्स आहे यांची सहाशे एकोणचाळीस, श्रीराम बायोसीडची झिरो एकोणतीस, अशा अनेक अजून पण आपल्याकडे काय व्हरायटी आहेत.
भरपूर.
सर्व व्हरायटी एकदम योग्यच आहे, कुठल्याही व्हरायटीला नाव ठेवायला जागा नाही. पण आज जी शेतकऱ्यांची चॉईस आहे, शेतकऱ्यांची जी पसंतीला जे उतरत आहे ते म्हणजे युएस ॲग्रीसीडचे सत्तर सदुसष्ट बियाणे आणि दुसरं जर झालं तर तुलसी सीडचे कबड्डी.
सत्तर सदुसष्ट
हे वाहन अतिशय योग्य प्रकारे सध्या शेतकऱ्यांची मागणी आणि शेतकऱ्यांची पसंती खूप आहे.
कबड्डी मागणी. म्हणजे शेतकरी मित्रांनो, वाण तर भरपूर असतात आणि त्यातली त्यात चॉईसेबल सध्या सत्तर सदुसष्ट आहे, कबड्डी आहे. मार्केटमध्ये सुद्धा एका व्हरायटीचे आहे ना एकदम शॉर्टेज चालू आहे.
अजून तुम्हाला जर सांगायचं झालं सोमाभाऊ, खरीप हंगामासाठी लागणार कुठलंही बियाणं असो, मका असो, तूर, सोयाबीन, उडीद, मूग, सगळं सर्व प्रकारचे बियाणे.
हा हा
मकामध्ये तुम्हाला सांगतो ही एकदम ऍडव्हान्टेजची सातशे एक्कावन्न एकदम जबरदस्त.
सातशे एकावन्न. आता हे चाऱ्यासाठी का उत्पन्नासाठी?
हे नाही, ही उत्पादनाची मका. हो, उत्पादन हे सर्व उत्पादनाच्या मका आहेत या सगळ्या.
उत्पादनासाठी. हम्म
हे यांना उत्पादनच योग्य भेटलं जातं. ही हायटेक सोना आहे एक्कावन्न झिरो एक, एकदम बेस्ट उत्पादनाच्या मका आहेत ह्या.
हम्म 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 हम्म
चाऱ्यासाठी तुम्ही आफ्रिकन टॉल करू शकता किंवा मुरघासासाठी यांचे काही मुरघास सेगमेंट येतात ते करू शकता.
हम्म
पण हा तुम्हाला जर पाहिजे असेल, आता तूरमध्ये जर बोलायचं झालं तर हे आहे <clears throat> Godavari.
हम्म Godavari.
गोदावरीची चांगली मागणी आहे सध्या मार्केटमध्ये. गोदावरी गेल्या वर्षीचा अनुभव खूप चांगला आहे.
हम्म
त्यानंतर ही पंचगंगाची रिसर्च तुरी ही मोती, हो, ही पण एकदम बेस्ट आहे.
रिसर्च मोती.
हे पसायदान सीडचं आपल्याकडे हे बियाणं असतं सगळं. हे मूग आहे, मूग, उडीद सर्व प्रकारचं काही मागा खरीप हंगामासाठी लागणार कुठलंही बियाणं उत्कृष्ट बियाणं आणि गॅरंटेड बियाणं.
हम्म. मित्रांनो बघितलं असेल आपण, भरपूर असंख्य अशा व्हरायटीज कापसाच्या आहेत, मकाच्या आहेत, त्याचबरोबर इथं पूर्ण असे विविध प्रकारचे वेगवेगळे आपल्याला औषधं दिसत असन. याचबरोबर अजून आपल्याकडे काय काय आहे आता दुकानात नेमकी कसं?
औषधात तुम्ही सोमाभाऊ तुम्हाला मी सांगू इच्छितो, तुमच्या व्हिडिओ मला व्हिडिओच्या मार्फत तुम्ही सांगू इच्छितो का तुम्ही बियाणापासून तर तुमचं वेचणीपर्यंत तुम्हाला कुठलीही गरज पडू द्या, कुठलेही औषधं लागू द्या, सगळं सर्व प्रकारचे औषधं योग्य आणि क्वालिटीचे स्टँडर्ड कंपनीचंच मटेरियल आपल्याकडे भेटेल तुम्हाला.
हम्म हम्म
ब्रँडेड कंपनी कुठल्याही फालतू औषध तुम्हाला देणार नाही. त्यात टॉनिक असो किंवा पेस्टिसाइड असो किंवा फंजीसाइड असो, कुठलेही औषधं एकदम चांगलेच पुरवले जाईल. तुम्हाला योग्य मार्गदर्शन तुमच्या प्लॉटवर येऊन मार्गदर्शन केले जाईल. तुमचं लावणीपासून तर वेचणीपर्यंत थेट विक्रीपर्यंत तुम्हाला सल्ला दिला जाईल योग्यचा.
सल्ला तर अ, सावंत साहेबांनी आपल्याला अ, उत्तम अशी माहिती दिलेली आहे आणि त्याबरोबर असं एक आश्वासन म- म्हणू शकतो आपण की तुम्हाला तुमच्या लागवडीपासून तर तुमच्या येचणीपर्यंत तुम्हाला ज्याही शंका कुशंका, अडी अडचणी, कुठलाही प्रॉब्लेम येऊ, स्वतः प्लॉटमध्ये येऊन ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आणि कापसामध्ये मी सुद्धा कन्फ्युज झालेलो आहे, भरपूर अशा वेगवेगळ्या व्हरायटीज आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो, मी स्वतः यंदा सत्तर सदुसष्ट लावणार आहे आणि त्याचबरोबर अजून एक चॉईस केली होती आपण कबड्डी कबड्डी असे अ, दोन वाहन मी लावणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आपण व्हिडिओ स्टेप बाय स्टेप टाकत असतो. आता आपण हे परचेस करत आहोत आता ह्या व्हिडिओमध्ये आणि आता आपण याची लागवड करणार आहे. लागवड केल्यापासून याची उगवण शक्ती असन, त्यानंतर आपण त्याला अ, रोग पडला बुवा, कुठलं अ, यांनी आपल्याला फवारणी दिली, तो फवारा मारला, फवारा मारल्याच्या नंतर देखील किती दिवसात त्याला रिझल्ट भेट रिझल्ट भेटला, आपण कुठले त्याला खतं टाकतोय, अ, कशा पद्धतीने त्याच्यात हाकणी करतोय, काय असंख्य जी गोष्टी असेल ते आपण नेहमीच आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अ, सांगतच असतो. तर आज सहज व्हिडिओ बनावा म्हटलं, कारण की आज दुकानामध्ये मी कपाशीचं बियाणे खरेदी करण्यासाठी आलो होतो, त्याचबद्दल एक व्हिडिओही बनावा म्हटलं. आपल्या युट्यूब चॅनलला भरपूर दिवस झाले व्हिडिओ नव्हता, कारण की खूप दुष्काळी परिस्थिती होती अ, त्यामुळे. आणि आता पावसाला आगमन झालेलं आहे, सुरुवात झालेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्हीही देखील तूर कपाशी लागवड करत असाल तर आपण कोणत्या कोणत्या वाहनाची लागवड करताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्याला बा कपाशीला, तुरीला, कशाला काय कोणचे प्रॉब्लेम येत असेल ते प्रॉब्लेम सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये अ, टाकू शकता बुवा, त्याच्यावर पण आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवूया. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.
धन्यवाद.